केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला मिळालेल्या यशामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा एक महत्त्वाचा घटक ठरला. या योजनेच्या माध्यमातून राज्यातील दोन कोटी महिलांना आर्थिक सहाय्य मिळालेले आहे. मात्र आता या योजनेत मोठा बदल होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नवीन सरकारने या योजनेच्या लाभार्थ्यांची पुन्हा एकदा पडताळणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. निवडणुकीपूर्वी ज्या महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला होता त्यांना दरमहा पंधराशे रुपये अर्थसहाय्य देण्यात आले होते. शिवाय निवडणुकीनंतरही रक्कम एकवीसशे रुपयापर्यंत वाढवण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. परंतु आता सरकारने या योजनेच्या लाभार्थ्यांची कसून तपासणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये खऱ्या गरजवंत महिलांपर्यंत या योजनेचा लाभ पोचावा हा मुख्य उद्देश असल्याचे सांगितले जात आहे. या योजनेसाठी पात्र ठरण्यासाठी अनेक महत्त्वाचे निकष ठरविण्यात आले आहेत. सर्वात महत्त्वाचा निकष म्हणजे कुटुंबाचे आर्थिक उत्पन्न. जे कुटुंब अडीच लाख रुपयापेक्षा जास्त आर्थिक उत्पन्न कमावते त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. यासाठी उत्पन्नाचा दाखला आणि प्राप्तिकर प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक करण्यात आले आहे. शिवाय ज्या महिलांकडे स्वतःचे वाहन आहे किंवा ज्यांना सेवानिवृत्तीचं पेन्शन मिळते त्यांच्या अर्जाची वेगळी छाननी केली जाणार आहे. जमीन मालकीचाही एक महत्त्वाचा निकष ठरविण्यात आला आहे. पाच एकरपेक्षा जास्त जमीन असलेल्या महिला या योजनेसाठी अपात्र ठरतील. या योजनेत आणखी एक महत्त्वाचा बदल म्हणजे एकाच कुटुंबातील लाभार्थी महिलांच्या संख्येवर अंकुश. आता कोणत्याही कुटुंबातील केवळ दोनच महिला या योजनेसाठी पात्र ठरू शकतील. त्यामुळे घरात एकाच घरातील अनेक महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. केटीएन महाराष्ट्र न्यूज, किनवट, नांदेड.